नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की खूप मोठं संकट जे आहे ना ते टळलेलं असतं. खूप मोठं टेन्शन इकडे दूर झालेलं असतं, त्याच्यामुळे मोठा अनर्थ टळतो. आणि इथे मुक्ता तिला समजवते, आता बाळा सगळं संकट टळले, काळजी करू नको. तेव्हा हा सागर इथे बोलतो की खरंच तुम्ही या कुटुंबाची ढाल आहे, किती मोठं संकट आलं तरी तुम्ही दूर करता, खरंच आम्ही नशिबान आहोत की तुमच्यासारखे मला बायको आणि या घराला सून भेटली. आणि इथे ही कोमल खूप रडत असते आणि मग ही मुक्ता बोलते की खूप मोठं संकट टळले, तू काळजी करू नको, त्या मुलाचा जास्त विचार करू नको, वेळेत आपल्याला कळलं म्हणून बरं झालं. इथे लकी पण बोलतो तो मुलगा फ्रॉड होता, त्या मुलाचा जास्त विचार करू नको, उगाच त्रास करून घेऊ नको. आणि इथे मुक्ता सावनीजवळ जाते आणि बोलते की या सगळ्यामध्ये तूच सामील होत ना, मला माहिती आहे, खरं सांग, या सगळ्यात तूच सामील आहे, नाहीतर एवढं पुढपर्यंत गेलंच नाही. तेव्हा ती बोलते की नाही, मी बदलले, माझी काही चुकी नाही आहे, मी पहिल्यासारखी सावनी नाही आहे, मी आता चांगली झाले आणि अभिषेकला मी ओळखत जरी असते तरी त्या कोमलच्या बाबतीत मी असं करेल का? नाही नाही, असं मी काहीही करणार नाही, प्लीज तू माझ्या गैरसमज आहे तुझा माझ्याविषयी तो दूर कर. तेव्हा ती बोलते मला चांगलं माहिती आहे तू सामील होती की नाही, एक लक्षात ठेव, माझ्या कुटुंबावर जर कोणतं संकट आलं तर मी काय करू शकते, कुठल्याही थराला जाऊ शकते हे तू पाहिलंच असेल. त्याच्यामुळं आता यापुढे ना सावध राहा, माझं लक्ष तुझ्यावरच राहील, आता मी तुला सोडणार नाही. असं बरंच बोलून ती किचनमध्ये जाताना दिसते आणि इथे ते खूप सावनी या ठिकाणी टेन्शनमध्ये येताना दिसते. आता काय करू, सगळं संपलं. पण या ठिकाणी कोमल खूप रडत असते, इंद्रा वगैरे सगळं समजून सांगतात, स्वाती पण समजून सांगते, जे झालं ते झालं, जास्त विचार करू नको. लकी पण बोलतो की तो फ्रॉड मुलगा आहे, उगाच कशाला टेन्शन घेते तू, उलट वेळेत आपल्याला कळलं ते चांगलं झालं. यानंतर ही कोमल खूप रडते आणि रागाच्या भरात रूममध्ये निघून जाते. तेव्हा मुक्ता पण मध्ये येते आणि मग सगळ्या रूमच्या बाहेर कोमल आवाज देताना आपल्याला दिसत आहेत. च्या भरात ही या ठिकाणी कोमल रूममध्ये जाते. खूप वेळ दरवाजे उघडा उघड बोलतात पण कोणीच उठत नाही. इंद्र बोलते प्लीज हिला काहीतरी लवकर बाहेर आणा, नाही तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट होईल. आणि बरेच सगळेजण आवाज देताना दिसतात, परंतु ही कोमल काही यायचं नाव घेत नाही. शेवटी मग खूप वेळ झाल्यानंतर ही कोमल दरवाजा उघडते आणि ती खूप साध्या पहिल्यासारख्या ड्रेसमध्ये येते. आली तुमची पहिल्याची कोमल परत आणि अपसेट होऊन आतमध्ये रूममध्ये बसताना दिसते. तेव्हा हा सागर बोलतो तू काळजी करू नको, असं काही नाही आहे, सगळं काही ठीक आहे, मोठा अनर्थ टळला आहे, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा ही बोलते बरोबर आहे, मीच उगाच स्वप्न पाहू लागले, मीच स्वतःला नशिबान समजू लागले की एवढा चांगला मुलगा माझ्या नशिबात कसा येईल, एवढा आजारी असणाऱ्या मुलीला एवढा चांगला मुलगा कसे काय भेटू शकतो, पण माझं स्वप्नच होतं ते, मला प्रत्यक्ष आयुष्यात काय असं भेटू शकत नाही. आणि खूप अपसेट या ठिकाणी होताना दिसते. तेव्हा सागर बोलतो असं काही नाही आहे, तू चांगली आहेस, तू काळजी करू नको. आणि नंतर ती मुक्ताची माफी मागताना दिसते की तू मला सांगत होती सारखं सारखं की तो मुलगा चांगला नाही आहे, फ्रॉडला आहे, फ्रॉड आहे, तरी मी ऐकलं नाही तुझं, तुझा खूप अपमान केला, तर तूच मला हात दिला. तू सांगत होती तिथं खड्डा आहे, खड्ड्यात जाऊ नको, तरी मी त्या खड्ड्यात पडले, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली, मी हात जोडून तुझी माफी मागावी तेवढी कमी आहे, प्लीज मला माफ कर. आणि मग हे मुक्ता तिला मिठी मारताना दिसते आणि मग ही खूप अपसेट असते. मी आजारी आहे म्हणून मला मुलगी भेटलीच नाही असं या ठिकाणी बोलते. त्यानंतर खाली बसवते. सागर बोलतो आमचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, आमच्या सगळ्यांची लाडकी. आणि मुक्ता पण बोलते तुला कोण म्हटलं की तू आजारी आहे, तू खूप छान आहे, सुंदर आहे, टॅलेंटेड आहे, ब्रेव आहे आणि तुला त्याच्यापेक्षाच खूप चांगला मुलगा भेटेल, तू काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको. आणि एवढे दोन तीन तुझे भावंड आहे जे तुझ्यावर खूप प्रेम करतात, सागर आहे आणि इंद्रा बापू तुझ्यावर जीव वाळून टाकतात आणि माझी तर लाडकी छोटी बहीण आहे. एवढं सगळं असताना तुला असं का वाटतं की तू आजारी आहे? तू बिलकुल आजारी नाही आहे आणि तुला खूप चांगला मुलगा नक्की भेटणार, त्यामुळे तुझ्या डोक्यातून हे सगळं काढून टाक, असं मुक्ता खूप प्रेमाने या कोमलला या ठिकाणी समजून सांगताना आपल्याला दिसत आहे. यानंतर ही कोमल समजून सांगते, ऑफकोर्स तुला खूप चांगला मुलगा भेटणार, कोण म्हटलं तुला चांगला मुलगा भेटणार नाही, एक लक्षात ठेव, स्वामींची ने माया निराळी आहे, स्वामींनी नक्कीच चांगलं तुझ्यासाठी खूप बघून ठेवलं असेल म्हणून असं घेतलं. आणि तोपर्यंत एक लक्षात ठेव, चांगलं आयुष्य तुझं आहे पुढं, चांगला मुलगासुद्धा भेटणार, पण स्वतःच्या जीवाचं तोपर्यंत काही बरं वाईट करायचं नाही, नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा. आणि यानंतर ती बोलते की कोमल तुला माहिती आहे का, लास्ट टाईम सागरने शेवटचा झाला जेव्हा मला नकार दिला होता ना, मी तेव्हा खचून गेले, पण बाबांनी मला समजवलं की खचून जाऊ नको, अजून तू उंच भरारी घेशील आणि काहीतरी म्हणते बोलते. तेव्हा बोलते याच्या म्हणचा अर्थ माहिती आहे का? तेव्हा कोमल नाही म्हणते. तेव्हा ती बोलते म्हणजे आपण एखादं झाड झाड जेव्हा कापू ना तेव्हा ते अजून उंच भरारी घेण्यासाठी ते कापलं गेलं असतं, पण उंच भरारी घ्यायची, आपण आपली किंमत बिलकुल कमी होऊ द्यायची नाही, त्याच्यामुळे तू स्वतःची किंमत कमी होऊ द्यायची नाही, तुला नक्कीच खूप चांगला मुलगा या ठिकाणी भेटेल. आणि यानंतर ही अजूनही या ठिकाणी मुक्ताची माफी मागताना दिसते. आणि यानंतर ही इंद्रा पण माफी मागते, मी तुला किती काय काय नाही बोलले, पण आमच्या डोळ्यावर पट्टी बांधली होती, आमची चुकी झाली, मी तुझ्या हात जोडून माफी मागते. तेव्हा ही मुक्ता तेव्हा तुम्ही असं नका बोलू, प्लीज ऐकून घ्या, या गोष्टीचा विचार करू नका तुम्ही, तुमची काही चुकी नाही आहे. आणि यानंतर सागर बोलतो की अमय तू थांब, तू टेन्शन न घेऊ. ही बोलते की प्लीज सांगा ना आहे ना. तेव्हा हा बोलतो नाही नाही तिचं जाऊ द्या, पण मीच तुमची माफी मागतो, मी आधीच तुमच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता पण विश्वास ठेवला नाही, तुमच्यावरही खरोखरच खूप आरोप केले, मीही तुमचे हात जोडून माफी मागतो. आणि यानंतर त्या सागरला सांगतो की तू उगाच कोणत्याही चुकीचा विचार करायचा नाही, आमचा तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि आपल्या घरातल्याने कोणीही एकमेकावर आता अविश्वास दाखवायचा नाही. आपण जर आधीच या मुक्तावर विश्वास ठेवला असता ना तर त्या अभिषेकला मी कधीच हाकलून मारून पाठवून दिला असता, पण माझी चुकी झाली, मी अविश्वास दाखवला. पण आता सगळ्या गोष्टी कळतात, त्यामुळे यापुढे आपण एकमेकांवर विश्वास ठेवायचा, अविश्वास दाखवायचा नाही, असं सगळं समजावून सांगताना या ठिकाणी दिसत. त्या कोमल या ठिकाणी समजलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि ते सावनी विचार करत असते की ही दरवेळेस मुक्ता कशी काय मध्ये येते, तिने ऐन वेळेला येऊन बाजी पलटवली, नाही तर आता या अभिषेक आणि कोमलचं लग्न झालं असतं आणि मी माझ्या तालावर या सगळ्यांना नाचवलं असतं, त्रास दिला असता, पण ते शक्य झालंच नाही. दरवेळी ही मुक्ता काही ना काही करते आणि अडथळे आणते आणि आताही तेच केलं. मी ना प्रत्येक वेळेस मदत केली, त्या गुंडांना पाठवलं तरी ते सुटली आणि टाकीत बुडून मार मारण्याचा प्रयत्नसुद्धा केला तरीसुद्धा ती वाचली. खरं तर त्या अनुजालाच मारलं पाहिजे होतं बुडून, म्हणजे अनुजाच आली नसते तर हा प्रकार घडलाच नसता, कोमलचं अभिषेकचं लग्न झालं असतं. पण आता काय मला टेन्शन आलं, आता कशी बशी मी वाचली, पण त्या अभिषेकने आता काहीच बोललं नाही, एकही शब्द काढला नाही, म्हणून मी थोडक्यात वाचले. पण आता सध्या मुक्ताचा संशय आलाय, पण संशयाने ते काही सिद्ध करू शकत नाही, त्यामुळे ते खुश होताना दिसतंय. परंतु दुसरीकडे ते हे मुक्ता बोलते आता काही करून हिचा पर्दाफाश करायचा आणि सगळ्यांसमोर सिद्ध करायचं की अभिषेकच्या मागं ही सावनी होती. तेव्हा हा सागर स्वतःवर चिडतो की प्रत्येक वेळेस तुम्ही आम्हाला सांगता विश्वास ठेवा, पण आम्ही तुमच्या विश्वास ठेवत नाही, आम्ही सगळे एकत्र मिळून तुमच्या विरोधात गेलो आणि मग तुम्ही धडपडता, प्रयत्न करतात नाही, संकटात सापडलं, मग शेवटी आम्ही तुम्हाला हात देतो. दरवेळेस आमच्या हातून चूक होते आणि हात जोरात भिंतीवर मारतो. तेव्हा सागर तुम्ही काय करताय, तुमच्या चुकी नाही, हात कशाला मारताय, तेव्हा हात नाही डोकं मारायला पाहिजे असं या ठिकाणी बोलताय नसतं. त्यामुळे आता जे काही झालं ते झालं, पण आता यापुढे ह्या सावनीचा कुठल्याही प्रकारे पर्दाफाश करायचा आहे. कोमलचं आयुष्य तर मार्गी लागले, परंतु या सगळ्या मागं ही सावनी आहे हे आपल्याला सिद्ध करायचे आहे. मागे सई तुमची मुलगी नाही हे सिद्ध करायला ते प्रयत्न केले, आरती आणि लकीमध्ये गैरसमज केले, कार्तिकलाही आणलं आणि आपल्यामध्ये गैरसमज केले, प्रत्येक व्यक्तीला त्यांनी त्रास दिला आणि सागरे बोलतो माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ती त्रास देते आणि मी शांत बसायचं, आता तिला सोडणार नाही. माझ्या घराच्या आनंदासाठी मी कुठल्याही थराला जाण्यासाठी तयार आहे. वेळप्रसंगी त्याला कोंडूनही सगळं तिला विचारत किंवा तिला मी टॉर्चर करू शकतो असं तो मत त्याला या ठिकाणी बोलताना दिसतं. आणि पुढे मग मुक्ता बोलते काळजी करू नका, आपण लवकरच तिचा पर्दाफाश करू. पण सागर या ठिकाणी बोलतो की कसा करणार आहे, दरवेळेस ते वाकड तिकडे चाल चालते आणि आपल्या पुढे जाते, आपण सरळ मार्गाने प्रयत्न करतो पण मागं पडतो. त्यावेळी ही मुक्ता बोलते की आता असं काय होणार नाही, नाक दाबलं की बरोबर तोंड उघडेल आणि आपण तसंच काहीतरी करायचं आहे, माझ्याकडे फुल फुल प्लॅन आहे, आपण करूया. तेव्हा हा सागर बोलतो की मी माझ्या फॅमिलीसाठी, कुटुंबासाठी कोणत्याही थराला जाण्यासाठी तयार आहे. आणि यानंतर मग आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की हे मुक्ता हॉलमध्ये येऊन सागरला बोलते की तुम्हाला मी सांगायलाच विसरले, पोलीस स्टेशनमधून फोन आला आहे, अभिषेक कुठल्याही परिस्थितीत आज त्याने ज्याच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी केल्या त्याचं नाव सांगणार आहे. आणि यानंतर सावनी या ठिकाणी घाबरते आणि बाहेर हे गाडीत जाऊन बसतात दोघं. आता सावनीने हे सगळं ऐकलं म्हटलं कुठल्याही परिस्थितीत स्वतःला वाचवण्यासाठी ते बाहेर पडणार घराच्या, आणि ती बाहेर पडते सुद्धा आणि पोलीस स्टेशनला जाताना दिसते. आणि त्यानंतर इथे मुक्ता आणि सागर तिथे रंगेहात तिला पकडताना दिसतात. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला मिळते. असेच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करू शकता.